आश्रमशाळा परिसरातील पाझर तलावाचे जलपूजन. धावड, श्री. ख. दानवे पाटील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा धावड ता. भोकरदन जि. जालना ही आश्रमशाळा अजिंठा पर्वत रांगा लागून असलेल्या निसर्गाच्या सानिध्यात चार हेक्टर परिसरामध्ये आश्रमशाळेची टुमदार इमारत सर्वांचे लक्ष वेधून घेते. याच परिसरात असलेला विझोरा पाझर तलावात काल रात्री मुसळधार पाऊस पडल्याने पाझर तलावात पाणी येण्यास सुरुवात झाली असून परिसराला संजीवनी देणाऱ्या तलावाचे आश्रमशाळेचे मुख्याध्यापक श्री. कौतिक खडके यांच्या हस्ते श्रीफळ अर्पण करून जलपूजन करण्यात आले. यावेळी शाळेतील कर्मचारी यांची उपस्थिती होती.